एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालावधीत युरोपामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या कालावधीदरम्यान ज्यू लोकांची जी निघृण हत्या करण्यात आली त्याला holocaust असं संबोधतात. या कालावधीत साठ लाख ज्यू लोक, जे त्यांच्या जगभरातल्या लोकसंख्येच्या जवळजवळ अर्धे एवढी ही मोठी संख्या आहे, तसेच वीस लाख जिप्सी, कम्युनिस्ट, समलैंगिक आणि मनोरुग्ण अशा सर्व प्रकारच्या लोकांची जर्मनीच्या नाझी राजवटीकडनं निघृण हत्या करण्यात आली. सर्वात प्रथम आपण समजलं पाहिजे ज्यू लोक कोण आहेत. ज्यू धर्म हा जगातील सर्वात आद्य धर्मांपैकी एक आहे. सुमारे पाच ते सहा हजार वर्षांचा इतिहास या धर्माला आहे. आजचं जे इस्रायल आहे या जागी या धर्माची स्थापना झाली आणि तिकडनं सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी ज्यू लोकांना हकलून देण्यात आलं आणि ते युरोपात तसेच जगात सर्वत्र जाऊन विखुरले. दुर्दैवाने आपल्या मायदेशातून हकललं तरी त्यांचा छळ काही संपला नाही. गेली दोन हजार वर्ष सतत जगभरातल्या विविध देशात त्यांचा या ना त्या राजवटीकडून किंवा धर्माकडून छळ होत गेला आणि त्याच्या या छळाचा परमोच्च कालावधी हा दुसऱ्या महायुद्धाच्या आसपासचा काळ. जर्मनीत जेव्हा एकोणीसशे बत्तीस साली नाझी राजवट सत्तेवर आली त्यानंतर जर्मनीच्या आर्थिक संकटांना तसेच इतर सर्व समस्यांना ज्यू लोक जबाबदार आहेत असा दुष्प्रचार नाझी राजवटीने सुरू केला आणि त्यातून पद्धतशीरपणे ज्यू लोकांच्या विरुद्ध छळाचे किंवा असे हे अनेक प्रकार करण्यात सुरुवात झाली. ज्यू लोकांना समाजापासून वेगळं काढलं, त्यांना घेटोमध्ये अतिशय हालाकीच्या परिस्थितीत ठेवलं गेलं आणि जेव्हा दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा या घेटोमधल्या ज्यूंना एका प्रकारे छळछावण्यांमध्ये पाठवण्यात येऊन नंतर अतिशय राक्षसालाही लाजवेल इतक्या निघृणपणे त्यांची हत्या करण्याचं एक कार्यक्रम सुरू झाला. यामध्ये गॅस चेंबर आणि इतर अनेक माध्यमातून दिवसाला वीस हजारहून जास्त लोकांना अतिशय अमानुषपणे ठार मारण्यात येत असे. या कालावधीत ज्यूंची आणि इतर ज्या लोकांची हत्या झाली अशा प्रकारची घटना मानवी इतिहासात अन्यत्र कुठेही घडल्याचं मला स्मरत नाही. त्यामुळे या घटनेनंतर जेव्हा एकोणीसशे पंचेचाळीस साली सत्तावीस जानेवारी या दिवशी ऑश्विट्झ ही जी सर्वात मोठी छळछावणी होती ती रशियाच्या फौजांनी मुक्त केली आणि तिथल्या ज्यू लोकांना सोडवलं, त्या दिवसाची स्मृती म्हणून आज संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या ठरावाद्वारे सत्तावीस जानेवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय holocaust दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिवशी जगात विविध देश देशांमध्ये वेगवेगळ्या संस्था श्रद्धांजली कार्यक्रमांचं आयोजन करतात आणि त्यामध्ये या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहतात. आज भारतामध्ये चोवीस जानेवारीला इस्रायली कॉन्सुलेट आणि जर्मन कॉन्सुलेट या दोन मुंबईमधल्या वाणिज्य दूतावासांनी एकत्र येऊन भारतामध्ये खास करून मुंबईमध्ये होलोकॉस्टबद्दल लोकांना अधिक माहिती व्हावी आणि या घटनेत जे बळी पडले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रुईया कॉलेज आणि जय हिंद कॉलेज या दोन महाविद्यालयांमध्ये या कार्यक्रमात चे स्वरूप असं आहे की इस्रायलच्या कॉन्सुल जनरल ओर्ना सगीव आणि जर्मनीचे कॉन्सुल जनरल मायकल सीबर्ट हे एकत्रितपणे भाषण करणार आहेत आणि तसेच मुलांना या holocaust बद्दल अधिक माहिती देणार आहेत. जर्मनीची मॅक्समुलर भवन ही जी संस्था आहे तिथे संध्याकाळी आणखीन एका श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेला एक holocaust बद्दलचं फोटो एक्झिबिशन आहे, त्याचं इथे प्रदर्शनी भरवण्यात येणार आहे. भारत हा इस्रायलप्रमाणे अतिशय आद्य संस्कृती असलेला देश आहे. सुदैवाने भारतात ज्यू लोक दोन हजार वर्षांहून अधिक राहत असली तरी त्यांच्याविरुद्ध कुठल्याही प्रकारचं छळाचं किंवा विद्वेषाचं वातावरण इथे कधीही नव्हतं. ते गुण्यागोविंदाने समाजाचा एक भाग म्हणून राहत होते. असं असलं तरी दुर्दैवाने भारतामध्ये दुसरं महायुद्ध आणि त्या दरम्यान ज्यू लोकांच्या केलेल्या छळाबद्दल फार कमी लोकांना माहिती असते आणि या अज्ञानापोटीच हिटलर, नाझी राजवट किंवा त्याच्या ज्या विद्वेषाची जी आयडिओलॉजी आहे तिचं कुठेतरी लोकांकडून उदात्तीकरण केलं जातं. याचा भाग म्हणून हिटलरचं आत्मचरित्र माइन काम्फ असेल किंवा त्याचं नाझी स्वस्तिक असेल किंवा इतर गोष्टी असेल, त्यांचे टी शर्ट आणि अन्य गोष्टींचा वापर केला जातो. तो जर त्याच्यामुळे दुर्दैवाने जाणतेपणी अजाणतेपणी आपण या ज्या कृष्णकृत्य घडली त्यांचं आपण उदात्तीकरण करतो. हे जर आपल्याला टाळायचं असेल तर मला असं वाटतं की भारतात holocaust बद्दल अधिक प्रचार, अधिक लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली पाहिजे. यावर्षी इस्रायली कॉन्सुलेटने या उद्देशाने मुंबई शहरातल्या विविध महाविद्यालयाच्या प्राचार्यांना तसेच शिक्षकांना इस्रायलला पाठवलं आणि त्यांच्यासाठी खास दहा दिवसांचा एक holocaust बद्दल अभ्यासक्रम आयोजित केला होता. त्याच्यात भूमिका अशी होती की या कार्यक्रमात जर जाऊन हे लोक शिकले तर त्यांनी आपापल्या कॉलेजमध्ये किंवा विद्यापीठामध्ये holocaust बद्दल आपल्या विद्यार्थ्यांना अधिक माहिती देण्यासाठी कार्यक्रमांचं आयोजन करावं. आणि हे जे लोक जाऊन आलेले आहेत ते तिथल्या दहा दिवसांच्या अभ्यासक्रमाने अतिशय प्रेरित आहेत आणि मला असं वाटतं की पुढील काही वर्षात भारताबद्दल, holocaust बद्दल अधिक जागरूकता निर्माण होईल आणि एक भारतात जी संस्कृती आहे सद्भावनेची आणि परस्पर सामंजस्याची ती अशाच प्रकारे सुरू राहील.